हॅलो, कशा आहात मैत्रिणींनो? तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण आहे ना खूप सुंदर लटकन बघणार आहे. बघा, शक्यतो आपण काय करतो, एकदम असे जे लटकन बनवतो ते आता जे आहेत ना असे दिसायला आहे ना खूप ॲक्टिव्ह वाटत नाही. जे धागे दोरे आहेत ते पण बाहेरच्या साईडला दिसतात. तर आपण आहे ना जे आहे ना बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना या पद्धतीने लटकन बनवत आहे. तर म्हटलं चला, ज्या पण आपल्या चॅनलवरच्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी म्हटलं व्हिडिओ आपण शूट करावा, तर त्यासाठी मी इथं बनवते. तर आपण बघा, जे पण हे लटकन मी बनवते आपण या पद्धतीने लटकन बनवत असतो. तर त्याने काय होतं, संपूर्ण जे धागे दोरे आहेत ना ते आपले वरच्या साईडला दिसतात. तर ते दिसू नये म्हणून आपण कशा पद्धतीने लटकन बनवणार आहे ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, या पद्धतीने आपण ही पण एक पद्धत आहे लटकन बनवण्याची, जी एकदम साधी आणि सिंपल आहे, बरोबर. तर आपण या पद्धतीने ही लटकन बनवत असतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे मी तुम्हाला सांगते. तर मी इथे ना थोडासा कपड्याचा जास्त वापर करते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात यावा. तर ही एक पद्धत आहे आपण जे लटकन बनवतो ती पण या पद्धतीने बनवतो. आणि त्याच्यानंतर इथंही आपला जो धागे दोरे आहेत ब्लाऊजचे ते आपले असे या पद्धतीने दिसतात, तर जसे तुम्हाला व्हिडिओ दिसत आहेत. तर आता नवीन कोणची पद्धत आहे जेणेकरून आपलं हे दिसणार नाही, तर तुम्ही इथे व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे. तर नवीन जर हे बघा, आता आपण हा चौरट कपडा घेतलेला आहे, तुम्ही किती पण घेऊ शकता, जास्त लहान पण नाही घ्यायचा जेणेकरून आपल्याला ते चांगल्यापैकी फोल्ड करता आलं पाहिजे. तर तो चौरट कपडा आपल्याला मध्यभागी नॉड ठेवून या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि जे आपलं नॉडचं टोक आहे तिथून आपल्याला सरळ जी आपण ज्या पद्धतीने टीप मारतो त्या पद्धतीने टीप मारायची आहे. जिथपर्यंत आपला कोना आलेला आहे चौरटचा, बघा जो मधला सेंटरचा, तिथपर्यंत आपल्याला टीप तिथं अडवायची आहे. त्याच्यानंतर सुई आतमध्येच ठेवून तिथूनच आपल्याला एक टीप मारायची आहे. आणि खालच्या साईडला थोडीशी ओपन जागा ठेवायची आहे, जिथं आपली नॉड आहे तिथून आपल्याला जवळजवळ अर्धा एक इंचाची जरी ठेवली जागा तरीही चालेल. त्याच्यानंतर मी कडेचा शिल्लक कपडा कट करून घेते आहे, म्हणजे आपल्याला फोल्ड करायला सोपं जाईल. आता इथे बघा, जो आपला हा मधला कोपरा आहे तो आपल्याला ह्या साईडला काढायचा आहे. बघा या पद्धतीने, म्हणजे जो वरचं टोक आहे नॉडचं ते आपलं वरच्या साईडला आलं पाहिजे. तर या पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला, जो आपला मधला सेंटर धरला मी हातामध्ये आणि वरच्या साईडला काढतीये, तर तुम्ही पाहू शकता म्हणजे इथून आपला जो भाग आहे तो वरती आरामशीर बाहेर निघतो. त्याच्यानंतर आपला जो एकदम खालचा कोपरा आहे तो बघा या पद्धतीने आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे, जसं मी आता काढतीये.
तो कोपरा वरच्या साईडला काढून घेतल्यानंतर जो पण आपला भाग आहे कोपरा, दोन्ही कोपरे आपले एकमेकांवरती आले पाहिजेत अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपले दोन्ही कोपरे आले. आता इथे काय करायचं आपल्याला, ती ओपन बाजूमध्ये तो धरायचा कोपरा, एकदम वरचा जो आपला नॉड अटकेल कोपरा होता तो यामध्ये आता तो फिट करून घ्यायचा आहे. म्हणजे तिथं अशी टीप मारून घ्यायची आहे जशी मी मारून घेतेय. या पद्धतीने टीप मारून घेतल्यानंतर काय करायचं, एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपल्याला इथे कट करून टाकायचा. आता इथे बघा, आणि आता आपला जो भाग आहे तो असा या पद्धतीने वरती काढून घ्यायचा नॉडचा. तर आतमधला सगळा भाग जो आहे तो आतमध्ये जातो आणि बघा छानसं असं लटकन आपलं तयार आहे. तर कुठंही धागा दोरा काहीही दिसत नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईकही करा. आता इथे बघा हे लटकन कसं दिसतंय आणि आपलं जुनं लटकन कसं दिसतंय. मी तर आता याच पद्धतीने लटकन बनवणार आहे आणि म्हटलं मैत्रिणींसोबत पण शेअर करावं म्हणून मी पण शेअर केलं. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.